नमस्कार मित्रांनो, मी बालकनाथ सुतार, आढीव काळभैरवनाथाचे पुजारी. विशेष म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं म्हणजे पंढरपूरपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेलं आढीव गाव हे कसं निर्माण झालं आढीव गाव? तर भगवान विठ्ठल ज्यावेळेस आरणला जात होते त्यावेळेस आढीव ग्रामस्थांनी विठ्ठलाला अडवलं. अडवल्यानंतर ह्या गावाला आढीव नाव पडलं. ह्या गावाचं वैशिष्ट्य काळभैरवनाथ नगरी, काळभैरवनाथाच्या पावन नगरीत हे आढीव गाव वसलेलं आहे. पंढरपूरपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेलं हे आढीव गाव. तर ह्या आढीव गावचा इतिहास तुम्हाला विठ्ठलाच्या पुस्तकात पाहायला मिळेल. त्या पुस्तकाचं नाव आहे विठ्ठल महात्म्य. हे आढीव गावाचं महत्त्व त्या पुस्तकामध्ये आहे. तर ते पुस्तक आहे विठ्ठल महात्म्य. ज्या वेळेस नामदेवरायाचं लग्न होतं, ऐका मंडळी, ज्यावेळेस नामदेवरायाचं लग्न पंढरपूरमध्ये होतं त्यावेळेस पुंडलिकानं आपलं भगवान विठ्ठलानं काय केलं, भैरवनाथाला एक आज्ञा दिली. आज्ञा कशी दिली, तर तुम्ही माझ्या नामदेवाचं लग्न आहे त्या लग्न कार्यात विघ्न येऊ नये म्हणून विठ्ठलानं ह्या भैरवनाथावर एक जबाबदारी सोपवली. तेव्हापासून भैरवनाथ हा क्षेत्रपाल म्हणून नावारूपास आला. क्षेत्रपाल म्हणून नावारूपास आला. हे उल्लेख असा आहे की विठ्ठल महात्म्य ह्या पुस्तकात तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आता भेटूया उद्याच्या चॅनलमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चांग भले.